बालपणापासूनच अभिनयाची आवड जोपासलेल्या Kolhapur आतील 9 वर्षीय मिस्टी जाधव या बाल कलाकाराचा पुण्यात सन्मान झाला. पुण्यात रील्स, शॉर्ट फिल्म आणि डॉक्युमेंटरी स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत जगू द्या ना मला या शॉर्ट फिल्ममध्ये काम केलेल्या कोल्हापूरच्या मिस्टी जाधवला प्रथम क्रमांकानं सन्मानित करण्यात आलं. तिनं मिळवलेल्या यशाबद्दल खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते तिचा सत्कार करण्यात आला. Kolhapur आतील नागाळा पार्क इथल्या लोकनगरी अपार्टमेंटमध्ये जाधव कुटुंबीय राहतात. या परिवारातील मिस्टी जाधव या 9 वर्षीय मुलीनं लहानपणापासूनच अभिनयाची आवड जोपासत Kolhapur चा लौकिक वाढवलाय. काही दिवसांपूर्वी मराठवाड्यातील दिग्दर्शक वैजनाथ चौगले यांनी 15 मिनिटांची जगू द्या ना मला ही शॉर्ट फिल्म बनवली होती. यामध्ये Kolhapur आतील बालकलाकार मिस्टी जाधवनं मुख्य भूमिका साकारली होती. या शॉर्ट फिल्मची महाराष्ट्र प्रदेश चित्रपट आणि सांस्कृतिक विभागाच्या वतीनं आयोजित स्पर्धेत निवड झाली होती. त्यामध्ये उत्कृष्ट बालकलाकार म्हणून मिस्टी जाधवचा ज्येष्ठ अभिनेते मकरंद अनासपुरे, अरुण नलावडे, सिद्धेश्वर झाडबुके, प्रभाकर मोरे, सुनील गोडबोले, देविका दप्तरदार यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते सन्मान झाला. या कार्यक्रमाला नामदार नरहरी झिरवळ यांची उपस्थिती होती. मिस्टी ही Kolhapur आतील प्रायव्हेट हायस्कूलमध्ये चौथीच्या वर्गात शिक्षण घेते. तिच्या यशाचं सर्वत्र कौतुक होतंय. दरम्यान खासदार dhananjay mahadik यांची बालकलाकार मिस्टी जाधव आणि त्यांच्या कुटुंबियांनी भेट घेतली. मिस्टीनं कोणकोणत्या चित्रपटात, मालिकेत भूमिका केल्या याविषयी खासदार dhananjay mahadik यांनी माहिती घेतली. तसंच बालवयात तिच्या अभिनयाचं कौशल्य पाहून खासदार mahadik यांनी तिचं कौतुक केलं आणि तिला बक्षीस दिलं.